आणि तुम्हाला सांगते, आत्ता जे भांडं फुटणार आहे ना ते अगदी खतरनाक असणार आहे. लोकांचे डोळेच उघडणार आहेत आत्ता. मी क्लो देणार नाही तुम्हाला, पण दहा पंधरा दिवसात फुटणार आहे. अगदी तसंच अगदी तसंच आत्ता जे भांडं, मी क्लो पण देणार नाही लोकांना, नाही. आत्ता जे पुढं भांडं फुटणार आहे ना तसे मी थोडेसे क्लो दिलेले आहेत, पण आणखीन काही भरपूर बाकी आहेत, पण मी ते आत्ता नाही, भांडं फुटल्यानंतरच आपण बघूयात, आहे का नाही? कारण अचानक बघायलाच खरी मज्जा येत असते. आणि जर जरांगे पाटील चुकीचे असतील आणि त्यांचं जर खरंच भांडं फुटलं तर महंतावरून अनुभव घ्या. समाजाला वाटलं महंत चुकीचे आहेत, समाजाने सपोर्ट नाही केला, तसं ते जरांगे पाटलांना पण करणार नाहीत. त्यामुळं पुरावेसहित सत्य गोष्टी तुम्ही समाजासमोर आणा, कळू देत लोकांना पण कोण चुकीचं आहे आणि कोण बरोबर. आता एका जालन्याच्या व्यक्तीनं सांगितलंय बरं का की असं काहीतरी भांडं फुटणार आहे ना, असं काहीतरी कांड घडणार आहे ना, हे जे आहेत ना सपोर्ट करणारे जरांगे पाटलांना, ते कुठल्या बिळात घुसणार आहेत? नाही ना, आम्ही बिळात का घुसू? जर कांड बाहेर पडलं, असं काहीतरी विचित्र बाहेर आलं की जरांगे पाटलांनी जनतेला फसवलं, चुकीचं वागलं, तर आम्ही बिळात नाही घुसणार. ठोक उजळ चेहऱ्यानं आम्ही विरोध, ठोस उजळ चेहऱ्यानं आम्ही विरोध करू त्याही गोष्टीला बरं का. बिळात घुसणारेतले आम्ही नाही, उजळ मातेनं सपोर्ट करतो. आणि जर व्यक्ती चुकीचा निघाला तर उजळ मातेनं विरोध आणि उजळ मातेनं सरकारला सांगू की बाबा पाटील चुकीचं वागले, त्यांना शिक्षा झालीच पाहिजे. ही हिंमत आम्ही ठेवतोय समाज, बरं का. तुम्ही म्हणताय ना त्याला ह्याने मॅनेज केलं त्याने मॅनेज केलं, तर ऑलरेडी मुंबईच्या गाठोड्याचं काय करायचं? ऑलरेडी शरद पवारानं त्याला इतकं दिलेलं आहे आणि त्याला सांगितलेलं आहे की मॅनेज व्हायचं नाही. बरं जर बरं जरांगे पाटलांना दिलं शरद पवारांनी समाजासाठी, समाजाला आरक्षण मिळावं ही प्रयत्न करण्यासाठी, पण जरांगे पाटलांच्या विरोधात बोलण्यासाठी तुम्हाला कोणी दिलं हे तरी सांगा जरा. का बरं समाजाला समाजाने त्याच्या म्हणण्याप्रमाणे भाजपला पाडलं नाही याचं उत्तर द्यावं लोकांनी. जनतेला वाटलं असेल भाजपला निवडून द्यावं, भाजप कल्याण करतो, तो जनतेचा प्रश्न आहे. पण हा मुद्दा आहे आरक्षणाचा. आरक्षण मिळवून देणं हे जरांगे पाटील कर्तव्य करत आहेत, म्हणून जनतेनंच ठरवलं असेल की इकडून जरांगे पाटलांना सपोर्ट तर करायचा आणि भाजपला निवडून द्यायचं. किंवा असू शकतं मशनीमध्ये घोळ, कारण भरपूर वेळा हा विषय चर्चेत आलाय बरं का, मशनीमध्ये घोळ. दहा कोटी मराठा आहे ना, कुणीतरी ऐकायला पाहिजे होतं तुझं. बाई आमची काशीबाई आठवली बरं का, बाई म्हणल्यावर ऐकाल चिलीम फुक्या वानबोडे बाई, तुम्ही पाहिलं का हो ते चिलीम फुकताना? आणि आम्ही तुम्हाला म्हणल्यावर बेवडे फुक्या, गांजा फुक्या, चालतं का हो तुम्हाला? बोलताना जरा विचार करा थोडासा तरी.
कसलं दिसतंय ते खरमड म्हणजे जरांगे पाटील बरं का. हो का? आणि तू काय ऐश्वर्या रॉय का अप्सरा दिसती ग बाई? तू कसली दिसते? ते खरमड दिसू देत नाही तर काय, पण समाजासाठी चांगलं कार्य करते. तू काय करती आणि तू काय लय नाही दिसत. त्यामुळं लोकांच्या, कारण ते देवानं दिलेला चेहरा आहे ग, देवानं दिलेला आहे ते चेहरा, नाक, डोळे. देवानं दिलेल्या गोष्टीवर जज करू नये माणसानं. त्यासाठी स्वतःलाही सुंदर असणं गरजेचं आहे बरं का, कोण कसलं दिसतंय विचारण्यापेक्षा. कसलं रे ते चिलमफुकी. आमचं दैवत छत्रपती शिवाजी महाराज. हो, आमचंही दैवत छत्रपती शिवाजी महाराजच आहेत. आम्ही त्यांच्या विचारानं चालतो. मा जिजाऊच्या संस्कृतीला पण आम्ही जपतोय बरं का. मा जिजाऊची संस्कृती गुंडाळून मी मा जिजाऊच्या ह्याच्यातली, मी मा जिजाऊच्या. आणि काय जरांगे पाटलांना सपोर्ट करणारा कोण? मुगली मराठा म्हणे. हो का? तू ओरिजिनल मराठा आहे ना? आणि तू डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानती म्हणतीस, पण तू मानत नाहीस. जर तू डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानलं असतंस तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाचं रक्षण करताना सोमनाथ दादाचा बळी गेलाय ना, तर त्या सोमनाथ दादाच्या कुटुंबाला न्याय मिळावा म्हणून तू संघर्ष केलास. पण तू तसं नाही करता तू फक्त बाबासाहेबांचं नाव का घेतीस सांगू का? तर तुला थोडंसं सपोर्ट भेटला पाहिजे त्या लोकांकडून, म्हणून तुझं प्लॅनिंग असतं बरं का. कोणत्या तरी रेखाची काहीतरी आली असेल कमेंट, लगेच त्या रेखाला जरांगे पाटलांच्या खाली घातलं. वानबोडे बाई, जरांगे पाटील रिकामे नाही तो, त्यांच्यासोबत त्यांची बायको आहे, त्यामुळे ते कुणाला सगळ्याला बहीण मानतात हो मराठा समाजाच्या बायकांना. आता ते तुमचं तुम्ही ठरवा, मी काय पुढचं वाईचट नाही बोलणार. आणि तू तर म्हणतो ना की सहकार्याला खोटे नाटे गुन्हे करतात आणि तडीपार करतात, ते मेहुण्याला बोलले नाहीत बरं का, सहकार्याला बोलले. आणि त्यांचा मेहुणा त्याचा सहकारी नव्हता, तो वाळू माफिया काहीतरी वाळू ह्याच्यात सापडलेला होता, तर त्याला केलं तडीपार. तो असं नाही म्हणला माझ्या मेहुण्याला. हो, तू पण स्वतः ओरडून सांगते की माझ्यावर गुन्हे खोटे केलेले आहेत, कशाचे? खंडणीचे. मग तू ती गोष्ट केली नाही, जी गोष्ट तू केली नाही तर तू ओरडून सांगणारच ना की माझ्यावर खोटे गुन्हे केले. तसं ती स्वतःवर खोटे गुन्हे म्हणले नाही तर बरं का, सहकार्यावर. सहकार्य म्हणजे त्यांना साथ देणारे, जी तू ज्यांना मोगली मराठा म्हणती, असे जी काही कार्यकर्ते समर्थक आहेत त्यांच्यावर खोट्या नाट्या गुन्ह्याचं बोलले बाई, मेंदू जरा डोक्यातच ठेव. आणि हो, खरंच खूप मोठा बॉम्ब बाहेर फुटणारच आहे, पण वेट अँड वॉच. जे लोक मला सपोर्ट करतात, आंदोलनात सामील होतात, त्यांच्यावर खोटे गुन्हे करतात, तडीपार करतात, असं कसं रो म्हणतो तू? होय चिलीम फुक्या, अगं पादरी नंगी, ते सहकार्यावर बोलले, ते असं नाही म्हणले की माझ्या मेहुणेवर खोटे गुन्हे दाखल करून तडीपार केलं ना.